नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फ्रिलच्या लेसपासून डिझाईन. कस्टमरचं ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर असं शिवलेलं आहे. डिझाईन बघून कस्टमर खूपच खुश झाले. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन डिझाईन्स बघायला मिळतील. चला तर मग अशा छानशा व्हिडिओला करूया आपण छान अशी सुरुवात. बघा, आपण ब्लाऊज कटिंग करून आणि अस्तर पण जॉईंट करून घेतले. पूर्ण उंची आहे साडेतेरा, रुंदी आहे अकरा, टक्स वगैरे मारून घेतले, पाठीची पट्टी पण लावून घेतली. हे बघा, आपण रुंदीला तीन इंचाच्या असे पट्टी काढली मोठी, लांब पट्टी पाहिजे आपल्याला. तीन इंच रुंद आणि लांब तुम्ही किती पण घ्या, जेवढे तुम्हाला डिझाईन्स बनवायची तेवढी. बघा, अशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला, पूर्ण पट्टीला अशी फोल्ड करून आणि कडेला अशी शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. फ्रिलची लेस कशी बनवायची हे मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे लेस बनवून घ्यायची आपल्याला. अतिशय सोपी आणि छान पण दिसते. सध्या जास्त चालणारी डिझाईन आहे फ्रिलची लेस पासून बनव बनवणे हे सध्या जास्त चालतंय. अशी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आणि आपल्याला सुई दोऱ्याच्या मदतीने त्याला पलटी मारून घ्यायची. हे बघा, ह्याप्रमाणे करायचं. व्यवस्थित तिला सुईने पलटी मारायची. तुम्ही दुसरं काही पण घेतलं तरी चालेल, मी सुईने करते. बघा, ह्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण नॉट बनवतो त्याचप्रमाणे करायचं आहे ते. आणि ज्या बाजूने आपण शिलाई मारली ना त्याच बाजूने त्याला दाबटीप द्यायची. तुम्ही प्रेस पण करू शकता. प्रेस करण्यापेक्षा शिलाई मारली तर पटकन होऊन जाते, म्हणून मी शिलाईच मारणार आहे. याप्रमाणे आपल्याला शिलाई करायची पूर्ण. मैत्रिणींना जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला डिझाईन कशी वाटली.
तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही विचारा, तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, अशा प्लेट्स टाकायच्या आपल्याला आणि लेस बनवून घ्यायची पूर्ण, म्हणजे आपल्याला ते ब्लाऊजला जॉईंट करायला एकदम सोपं जातं. बघा, याप्रमाणे आपल्याला प्लेट्स टाकायच्या आणि पूर्ण पट्टीला त्या प्लेट्स टाकून त्याची फ्रिल बनवून घ्यायची. एकदम सारख्या प्लेट्स टाकायच्या म्हणजे ते व्यवस्थित दिसते, एकसारख्या आल्या पाहिजे. लेसपासून आपण अशी सुंदर डिझाईन बनवणार आहे आज. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल डिझाईन कशी बनवली. हे बघा, आपली लेस बनवून तयार झाली. आता आपण काय करायचं, असं सेंटर हे करून आणि खडूने मार्किंग करून घेतली तिथे. तिथून पुढे आपल्याला अर्ध्या भागाला लेस लावून घ्यायची आहे. जी फ्रिलची लेस बनवली आपण आधी तशी लावून घ्यायची आपल्याला ती अर्ध्या भागावर. बघा, इथे आपण कट केली शोल्डरच्या इथे. त्याच्यावरती आपल्याला आहे ना गोल्डन लेस लावायची, तुम्ही कोणतीही लावू शकता. पहिले आपण लेस लावण्यासाठी मॅचिंग दोरा लावून घेतला म्हणजे लेस छान दिसते. मी लेस लावते बघा, याप्रमाणे आपण त्याच्यावरती लेस लावून घेतली म्हणजे त्या फ्रिलला आणखी आकर्षक लुक येतो. डबल शिलाई मारून घ्यायची त्याच्या दोन्ही कडेला. बघा, ह्याप्रमाणे आपण लेस लावली. आता दुसरी साईड आपल्याला लावायची आहे. दोरा पुन्हा आपण चेंज करू, ब्लाऊजच्या कलरचा मॅचिंग दोरा लावायचा आपल्याला पुन्हा.
मॅचिंग दोरा वापरला ना तर व्यवस्थित दिसते डिझाईन, आणि दुसऱ्या कलरचा दोरा जर लावला तर त्या डिझाईनवर पूर्ण दोरा दिसून येतो, म्हणून कधीही दोरा मॅचिंगच वापरायचा. हे बघा, आपण आता उरलेली जी लेस आहे ना आपली ती लावून घेतोय. हे बघा, ह्याप्रमाणे लेस लावून घेतली. त्याच्यावरती पुन्हा आपल्याला गोल्डन लेस लावून घ्यायची. आता पुन्हा दोरा लावून घेते मी मॅचिंग. हे बघा, ह्याप्रमाणे आपण लेस लावून घेऊ. हे बघा, पूर्ण फ्रिलच्या लेसवर आपण गोल्डन लेस लावून घेतली आहे. त्याला डबल शिलाई मारून घ्यायची म्हणजे ती लेस व्यवस्थित बसते. ह्याप्रमाणे अशी डबल शिलाई मारून घ्यायची त्याला. सुंदर अशी आपली डिझाईन तयार झाली. मैत्रिणींनो, मला नक्की सांगा तुम्हाला डिझाईन आवडली की नाही. मला जवळून दाखवते बघा, सुंदर अशी डिझाईन तयार झाली आपली.
मग मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची डिझाईन? तुम्हाला डिझाईन जर आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.